नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi master यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, शालेय पोषण आहारामध्ये सात नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामध्ये थोडा बदल करण्यात आला होता. त्यानुसार आपल्याला शुक्रवारी विद्यार्थ्यांना अंडी पाच रुपये दराने देण्यासंदर्भात सूचित करण्यात आलेलं होतं. जे विद्यार्थी अंडी खात नाहीत त्यांना केळी पुरवण्यासंदर्भात सूचना होत्या. या शासन निर्णयामध्ये जे अंडी पुरवण्यात येणार आहेत, इथे बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या अंड्यांच्या दरामध्ये सुधारणा करण्याबाबत. मित्रांनो, नक्कीच पाच रुपये हा दर जो आहे तो कमी पडत होता, हे शासनाच्या निदर्शनास आल्यामुळे वीस डिसेंबर म्हणजे आजचाच हा शासन निर्णय आहे, कालचा आहे सॉरी. याच्यामध्ये बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. याच्यासाठी जो संदर्भ दिलेला आहे तो सात एप्रिल दोन हजार एक तेवीसचा जो अंडी व केळी देण्याचा gr आहे तो आहे. प्रस्तावना काय आहे वाचन करूया. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत मंजूर वार्षिक अंदाजपत्रक काप्रमाणे पाच टक्के निधीमधून नाविन्यपूर्ण उपक उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक पौष्टिक पदार्थ उपलब्ध करून देण्याचे निर्देश केंद्र शासनाचे आहेत. त्या अनुषंगाने सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये प्रस्तुत योजनेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत मंजूर निधीतून तेवीस आठवड्याकरिता नियमित पोषण आहारासोबत विद्यार्थ्यांना अंडी किंवा केळी यांचा लाभ देण्याचा निर्णय दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. प्रस्तुत उपक्रम राबवण्याकरता अंड्याच्या दरामध्ये वाढ करण्याबाबत शिक्षक संघटना तसेच महिला बचत गटांनी विनंती केली आहे. शासनाने निर्धारित केलेल्या रुपये पाच प्रति अंडे या अंड्याच्या दरामध्ये वाढ करण्याबाबतचे निद निवेदने तसेच नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटी यांच्या संकेतस्थळावरील अंड्या अंड्याचे दर विचारात घेऊन अंड्याचा दर निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय जो आहे त्या संदर्भात काय निर्गमित करण्यात आलेला आहे ते बघूया. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अंडी उपक्रमासाठी अंड्याचे दर नॅशनल एग कोऑर्डिनेशन कमिटी यांच्या संकेतस्थळावर प्रदर्शित होणाऱ्या संबंधित महिन्याच्या मासिक सरासरी दरानुसार सदर महिन्यातील कालावधीसाठी निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. याचाच अर्थ ह्या ज्या संकेतस्थळावर प्रदर्शित होणारे जे अंड्याचे दर असतील त्याची मासिक दर महिन्याला सरासरी काढली जाईल आणि तो सरासरीनुसार दर त्या बचत गटाला किंवा अंडे शिजवणाऱ्या यंत्रणेला देण्यात येणार आहे. म्हणजेच हा दर प्रत्येक महिन्याला वेगवेगळा असू शकतो. अशा प्रकारे नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार अंड्याचे दर जसे म्हणजे जसे national egg coordinator coordination committee ठरविल त्याप्रमाणे सरासरीनुसार दर इथून पुढे देण्यात येणार आहे. नक्कीच मित्रांनो, जे भा शिजवणारी यंत्रणा होती त्यांच्यावर नक्कीच आर्थिक भुर्दंड पडणार होता, कारण अंड्याचे दर नक्कीच आर्थिक अधिक होते. ही माहिती आपणास कशी वाटली ते कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.